श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी 26 जानेवारी ते 1 फेब्रुवारी साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. वृषभ राशीला हा आठवडा थोडा विचार करायला लावणारा, थोडा संयम शिकवणारा आणि काही ठिकाणी आनंद देणारा ठरणार आहे. आपण जे ठरवतो ते लगेच घडेलच असे नाही, हे या आठवड्यात तुम्हाला प्रकर्षाने जाणवेल. पण काळजी करू नका, कारण शेवटी मेहनतीचाच विजय होतो आणि तो विजय तुमच्याच बाजूने आहे. या आठवड्यात ग्रहांची चाल अशी आहे की काही गोष्टी संथ गतीने पुढे जातील, तर काही गोष्टी अचानक मार्गी लागतील. मनात गोंधळ असला तरी योग्य निर्णय घेतला तर पुढचा काळ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीसाठी हा आठवडा थांबून विचार करा आणि मग पाऊल टाका असा आहे. घाई, उतावळेपणा किंवा राग या गोष्टींमुळे नुकसान होऊ शकते, पण शांतपणे डोके थंड ठेवून वागलात तर बरीच कामं सहज होतील. आठवड्याची सुरुवात थोडी तणावपूर्ण असू शकते, पण जसजसे दिवस पुढे जातील तसतशी परिस्थिती सुधारताना दिसेल. काही जुनी रखडलेली कामे मार्गी लागतील, ज्यामुळे मन हलकं होईल. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडा मेहनतीचा आहे. ऑफिसमध्ये कामाचा ताण वाढलेला जाणवेल. हे काम माझ्यावरच का असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो, पण लक्षात ठेवा, तुमच्यावर जबाबदारी टाकली जाते कारण तुमच्यावर विश्वास आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलताना शब्द जपून वापरा. एखादी छोटीशी चूक मोठी होऊ शकते, त्यामुळे काम दोनदा तपासून मगच पुढे पाठवा. आठवड्याच्या उत्तरार्धात तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. काही जणांना प्रशंसा मिळेल तर काहींना नवीन संधीबाबत संकेत मिळू शकतात. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर लगेच निर्णय न घेता थोडा अभ्यास करून मगच पुढे जा. व्यवसाय करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सावध राहण्याचा आहे. नवीन व्यवहार, नवीन पार्टनर किंवा मोठी गुंतवणूक करताना घाई करू नका. जुने ग्राहक, जुने व्यवहार यावर लक्ष दिलं तर फायदा होईल. अडकलेली पेमेंट्स मिळण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी थोडी धावपळ करावी लागू शकते. आठवड्याच्या शेवटी व्यवसायात स्थैर्य येईल. जास्त नफा नाही पण तोटा देखील होणार नाही आणि सध्याच्या काळात हेही कमी नाही हे लक्षात ठेवा.
आर्थिक स्थिती. पैशांच्या बाबतीत हा आठवडा थोडा हात आखडता घेण्याचा आहे. पैसा येईल, पण खर्चही तितकाच वाढलेला दिसेल. घरगुती खर्च, अचानक येणारे खर्च किंवा एखादी जबाबदारी यामुळे बजेट बिघडू शकते. आता हे घ्यायलाच हवं असा मोह आवरायला शिका. सध्या बचत केलीत तर पुढच्या काळात त्याचाच उपयोग होईल. गुंतवणूक करायची असेल तर अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. शेअर बाजार किंवा जोखमीच्या व्यवहारात उतरायचा विचार असेल तर सध्या थोडं थांबलेलं बरं. प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेमात असलेल्या वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडा संवेदनशील आहे. जोडीदाराशी बोलताना गैरसमज होऊ शकतात. मी असं नव्हतं म्हणायचं अशी वेळ येऊ नये म्हणून शब्द निवडा. तुमचं मन दुखावलं गेलं असेल तर ते मनात साठवून ठेवू नका. शांतपणे प्रेमाने बोला. संवाद हाच या आठवड्याचा किल्ली आहे. विवाहित लोकांसाठी आठवड्याची सुरुवात थोडी तणावाची असू शकते, पण आठवड्याच्या शेवटी वातावरण निवळेल. कुटुंबासोबत वेळ घालवणे, एखादा छोटासा प्रवास किंवा साधा संवादही नात्यात गोडवा आणेल. कौटुंबिक जीवन. घरात काही विषयांवर चर्चा होऊ शकते. कधीकधी तुमच्यावर जबाबदाऱ्यांचा डोंगर असल्यासारखं वाटेल, पण घरच्यांचा पाठिंबा तुमच्या पाठीशी आहे हे विसरू नका. ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला दुर्लक्ष करू नका. त्यांचा अनुभव या आठवड्यात तुमच्या खूप कामी येईल. लहान सहान वाद टाळा, कारण ते लगेच वाढू शकतात. थोडं ऐकून घेणं, थोडं समजून घेणं एवढंच पुरेसं आहे. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी लागेल. कामाचा ताण, झोपेचा अभाव किंवा चुकीची दिनचर्या यामुळे थकवा जाणवेल. पोटाचे त्रास, डोकेदुखी किंवा अंगदुखी जाणवू शकते. याकडे दुर्लक्ष करू नका. वेळेवर जेवण, पाणी आणि झोप याकडे लक्ष द्या. थोडा वेळ स्वतःसाठी काढा. चालणं, योग, प्राणायाम किंवा शांत बसून ध्यान केलं तरी मनाला खूप आराम मिळेल. शिक्षण. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मेहनतीचा आहे. अभ्यासात मन लागायला थोडा वेळ जाईल. मोबाईल, सोशल मीडिया यापासून थोडं अंतर ठेवलं तर लक्ष केंद्रित होईल. स्पर्धा परीक्षा किंवा महत्त्वाच्या अभ्यासासाठी प्रयत्न करणाऱ्यांनी सातत्य ठेवावं. लगेच परिणाम दिसणार नाहीत, पण मेहनत वाया जाणार नाही. उपाय. सकाळी उठल्यावर ओम नमः शिवाय मंत्राचा 11 वेळा जप करा. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा. पांढऱ्या वस्तू किंवा तांदूळ दान करा. शक्य असल्यास गोड बोलण्याचा सराव ठेवा.
एकूण वृषभ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा संयम, समजूतदारी आणि योग्य निर्णय यांचा आहे. थोडा वेळ लागेल, पण शेवटी गोष्टी तुमच्या बाजूने वळतील. स्वतःवर विश्वास ठेवा, घाई करू नका आणि सकारात्मक राहा. हा आठवडा थोडा संयम ठेवायला शिकवणारा असला तरी शेवटी समाधान देणारा ठरेल. आठवड्याच्या सुरुवातीला कामाचा ताण, मानसिक गोंधळ आणि जबाबदाऱ्यांचा भार जाणवू शकतो. काही गोष्टी अपेक्षेप्रमाणे लगेच घडणार नाहीत, त्यामुळे थोडी चिडचिड किंवा अस्वस्थता निर्माण होऊ शकते. मात्र घाई न करता शांतपणे निर्णय घेतले तर परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळताना दिसेल. नोकरी व्यवसायात मेहनत जास्त घ्यावी लागेल, पण त्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. आर्थिक बाबतीत खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे राहील. प्रेम आणि कौटुंबिक नात्यांमध्ये संवाद महत्त्वाचा ठरेल. समजून घेतले तर गैरसमज टळतील. आरोग्याच्या दृष्टीने थकवा जाणवू शकतो, त्यामुळे स्वतःकडे थोडे लक्ष देणे आवश्यक आहे. एकूणच हा आठवडा हळूहळू पण नक्की पुढे जाणारा असून संयम, समतोल आणि सकारात्मक विचार ठेवल्यास आठवड्याचा शेवट आनंद आणि दिलासादायक ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.